नमस्कार
Shri Swami Samarth.
हा नमस्कार प्रमिलाताई. हा रघुवीर बोल, कसा आहे तू?
एकदम एकदम छान दादा.
एकदम छान आहे ना?
आज एकदम प्रत्यक्ष स्वामींचं दर्शन झालंय आमचं.
वा <laughs> वा वा, छान छान.
<laughs> विधानचा वाढदिवस केला आम्ही आज आणि घरच्या घरच्या पाठीमागे इथं बॅकयार्ड असतो ना, तिथं केलं होतं अरेंजमेंट.
हा बर.
आणि एक 5 वाजता पाऊस येणार होतो.
बर.
आणि आम्ही बसून प्रार्थना केली.
हा.
आणि म्हणजे प्रत्यक्ष 5 मिनिटानंतर जोरात वारा आला आणि तो काळा ढग शिफ्ट झाला, आमच्याकडे पाऊस नाही आला.
निघून गेला.
<laughs> हो.
हा बरोबर. सगळं ते करणारे महाराज आहेत पूर्ण काय सगळे.
<laughs> हो, म्हणजे आज तर एकदम मी म्हणत होतो ना मम्मीला की एकदम आज एकदम ठळक एक्सपिरियन्स आला आम्हाला.
<laughs> आहे आहे.
<chuckles> कॅश अनुभव.
<laughs>
नाही, अनुभव येतो बरं का, अनुभव येतो खरोखर. आणि जे भक्त आहेत त्यांना विशेषत्वाने अनुभव येतोच येतो अगदी, की कुठल्याही प्रकारचं संकट मागे सुद्धा तुम्हाला प्रचंड वादळ आलं होतं.
हरिकेन
हा, त्यावेळेस सुद्धा
हो हो.
<chuckles>
खूप तुम्हाला अनुभव आला त्याचा. काय तर महाराज जे आहे ते संरक्षण करत असतात.
हो हो हो.
आपण नेहमी महाराजांचं स्मरण करावं आणि त्यांच्या आश्रयाने आपण आपला व्यवहार करावा. हा, खूप छान, खूप आनंद आहे अगदी.
हो दादा.
चला, हा, सगळ्यांना खूप आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा अखंड आहे.
ज्ञानाचं श्रवण करून आम्हाला अज्ञानाचा मृत्यू म्हणजे त्याच्यावर विजय मिळवायचा आहे.
हो, अज्ञानारूपी मृत्यूपासून आपल्याला अमर व्हायचं आहे अगदी.
आणि हो.
कुठल्याच प्रकारचा अज्ञानाचा स्पर्श नको.
हो, हो.
काय अज्ञान म्हणजे
आणि सगळ्या काल्पनिक बंधनापासून तुमच्या कृपेनेच मुक्त व्हायचंय.
हो, निश्चित होणार, निश्चित. कल्पना हीच माणसाची अज्ञानाचं कारण आहे की तो जो तर्कामध्ये अनावश्यक विचाराचा जो त्याच्या मनामध्ये चालू असतात ना, तर ते त्याने म्हणजे विदाऊट इन्व्हिटेशन ते मध्ये येतात.
हो.
पण आपण त्याला बाहेरही काढायचं नाही, आपण साक्षीत्व भावाने पाहायचं त्याला. म्हणजे काय होतं की त्याचा परिणाम तुमच्यावर होत नाही, कारण ती गोष्टच बाहेरची आहे ना, आपली नाहीच आहे गोष्ट.
हो, हो. हो.
पण आपण काय करतो की त्याच्यापेक्षा अजून गोळा करतो, मनामध्ये साठवत असतो आणि त्या आलेल्या विचारावर पुन्हा पुन्हा विचार करतो. पुन्हा स्वप्नातही ते सोडत नाहीत विचार, मग स्वप्नामध्ये सुद्धा नवीन नवीन रूप धारण करतात. काय तर हे सगळं जे आहे ना, याच्यापासून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला महाराजांच्या नामामध्ये राहिलं पाहिजे, म्हणजे ते आपोआपच निघून जाणार.
हो, हो.
हा बोला रश्मी, बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. कसे आहेत तुम्ही सगळे?
मजेत मजेत.
छान.
छोटा कसा आहे?
शर्मिल हा पण बडबडा आहे.
बरा आहे? छोटा मुलगा बरा आहे?
तुला प्रश्न.
त्याला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
विचार रे बाळा, विचार विचार.
जर एक ख्रिश्चननी हिंदूला मारलं तर त्याला तर त्याला वाईट कर्म कोण देईल? जीसस देईल या स्वामी देईल?
नाही, कृष्णाने कोणाला, कंसाला मारला ना?
नाही नाही दादा, ख्रिश्चन, एखादा ख्रिश्चन असेल ना, तर त्यांनी
हिंदी में बोल, हिंदी हे मुलं बोलत नाही.
ख्रिश्चन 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 असेल.
जर, हा ख्रिश्चन आणि हिंदू मध्ये फाईट झाली जर, तर त्यांची कर्मांची जे नोंदणी आहे ते कोण करतं?
हा हा हा.
म्हणजे स्वामी करतात की जीसस क्राइस्ट करतात असं?
नाही, शेवटी जीसस क्राईस्टच्या मध्ये सुद्धा स्वामीच आहेत ना.
ऐक.
नाही समजलं.
जीसस क्राईस्ट जे आहेत ना, हे फक्त दिसायला जीसस क्राईस्ट दिसतात, पण त्याच्या मागे जे आहेत ते स्वामीच आहेत. जगात कुठेही असो, कोणताही धर्म असो, कोणताही देश असो, त्या सगळेमध्ये सगळीकडे महाराज जेव्हा सगळ्या अनंत कोटी ब्रह्मांडाचे नायक असतील, मग ते त्यामध्ये ख्रिश्चनाचे का नाही असणार?
आणि ऐक, ऐक.
ख्रिश्चन असो, मुसलमान असो, यहुदी असो, कुठलाही असो, तर या सर्व धर्माच्या मध्ये सुद्धा जे काही मानव आहेत त्या सर्व माणसांना संरक्षण देणारे, त्यांना आशीर्वाद देणारे महाराजच आहेत. महाराजच अनेक रूपात येतात. महाराजच जे आहेत ते जीसस क्राईस्टच्या रूपात येतात. आहेत ते एकच आहेत, फक्त दोन नाहीच आहेत कोणी. तुला
समजलं?
आणि म्हणजे की स्वामी जीसस आहे, जीसस स्वामी आहे, अल्लाह जीसस आहे, जीसस अल्लाह आहे.
कळालं का?
हो.
हो, असतातच स्वामी सगळीकडे आहेत, अंधार असो उजेड असो, पण तिथे महाराज असतातच. महाराज नाही असं कुठलं ठिकाण नाही.
हो.
ठीक आहे, कळालं तुला?
हो.
खूप आशीर्वाद. छान, चांगले प्रश्न विचारतो मुलगा जी.
Shri Swami Samarth. हा, त्याला मी सांगितलं की सगळे एकच आहे, तर त्याला तो प्रश्न निघाला की असं जर झालं तर कोणाला, म्हणजे कोण येणार आहे धावून, स्वामी येणार की जीसस येणार, असं आहे.
हा, <laughs> एकच फक्त स्वामीशिवाय दुसरं कोणी नाही. हा, चला, छान, उत्तम आशीर्वाद आहे खूप.
<laughs> Shri Swami Samarth.
बोला बोला स्वामी, कसे बरे आहेत का?
Shri Swami Samarth काका.
श्री स्वामी समर्थ.
हो, बरोबर.
बरे आहेत, तब्येती वगैरे बऱ्या आहेत का?
आजचा विषय हो, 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 हो.
तब्येती चला, छान, खूप आशीर्वाद आहे तुम्हाला.
होय, होय. सगळ्यात आजचा विषय पण वेगळाच होता जरा.
हा
<chuckles> आजचा विषय पण वेगळा होता जरा, उत्सुकता होती जरा.
हा, काय म्हणताय? वेगळा आहे, वेगळा आहे, वेगळा आहे त्यामुळे ते नवीन नवीन विषय येतात, आपल्याला श्रवण करायचा तो, कारण जेवढं आकलन झालं तेवढा स्वीकार करायचा.
वेगळा आहे. हां.
काही शंका असेल तर विचारायचं, नाही का?
बरोबर.
हा, चला, खूप आशीर्वाद.
श्री स्वामी.
काका, मला एक विचारायचं होतं की म्हणजे स्वामींनी आई जगदंबेच्या रूपामध्ये आपल्या कुठल्या भक्ताला दर्शन दिलेला असा काही प्रसंग आहे का एखादा, म्हणजे असा
हा, विचार विचार. असा?
की बाळप्पा महाराजांना किंवा चोळप्पांना, ते तुळजाभवानीचा काहीतरी प्रसंग झाला होता ना कुलदेवी वर्ण वगैरे.
हो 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 हो.
तर तसा काही असा आपल्याला
असं मला काय एक्झॅक्ट त्या भक्ताचं नाव आठवत नाही, पण कोणाच तरी कुलदेवता ती होती आणि ते कुलदेवतेच्या दर्शनाला जायचं म्हणून महाराजांचं दर्शन नंतर घेऊ असं त्यांचा काहीतरी विचार चालू होता.
हां.
मला त्या भक्ताचं नाव काही आठवत नाही.
हां, हां.
तर ते स्वामींना म्हणाले की बुवा आता नवरात्र सुरू झाली महाराज, मी आता या पूर्ण 9 दिवसामध्ये मी काही इथे सेवेला नाही राहू शकत अक्कलकोटला, आणि मला तुळजाभवानीला भेटायला दर्शनाला आणि तिथेच पूर्ण 9 दिवस मी सेवा करायला जाणार आहे असं ते म्हणाले.
बर. हं. हं, हं.
कोण म्हणाला माझ्या लक्षात नाही. त्यावेळेस महाराज म्हणाले की हा, महाराज एवढंच म्हणाले की बाबा सगळ्या काही देवदेवता ज्या आहेत त्या माझ्यातच आहेत.
बर, बर, बर.
पण ते असं पटकन हे वाटत नाही, म्हणजे विश्वास बसत नाही ना त्याच्यावर विश्वास.
हं, हं, हं. हं, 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 हं.
मग त्याने ते रूप दाखवलं त्यावेळेस की बा इथे बघ तू इथे.
हं. बर, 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 बर.
मग त्याने ते तुळजाभवानीचं तेवढं भव्य दर्शन, प्रत्यक्ष दर्शन घेतल्यावर मग ते म्हणाले की आता मला कुठेही जगात जायचं नाही, मी आता महाराजांजवळच सेवेला राहीन म्हणून.
हां, हां. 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 जायचं. हं. बरोबर आहे, बरोबर.
असा तो प्रसंग आहे.
बरोबर आहे.
हा.
बरं, बरं. नाही पण मग यामधनं आपण सामान्य माणसाला असं कसं सांगायचं की तुमची सद्गुरू उपासना पण महत्वाची आणि मग कुळदेवी पण आहे ना मग. मग हे कसं सांगड घालून द्यायची त्यांना?
हो ना, आहे ना.
कुळदेवीचं पण करायला पाहिजे ना आपल्याला. मग कसं सांगता येईल आपल्याला यात?
नाही नाही, काय होतं माहिती का, नाही नाही, तुम्ही घरामध्येच दोन्हीची स्थापना करायची. सांगायचं म्हणजे काय, तुम्हीच कुलदेवता आणि स्वामींचा काय मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर ती ठेवायची.
बर. हां. हो.
आणि ती ठेवताना जेव्हा त्या प्रतिमेचं तुम्ही जे काही तुमच्या कुलधर्माप्रमाणे जे ते कुलदेवतेची पूजा कराल त्यावेळेस तुम्ही तुमच्या अंतःकरणामध्ये स्वामीच ह्याच्यामध्ये सर्व काही आहेत अशी भावना ठेवायची.
हां. हां. हां, हां.
आणि त्याच्या बाजूला महाराजांची मूर्ती वगैरे असतेच, तर त्यांनाही सांगायचं की आता ह्या 9 दिवसामध्ये तुम्हीच इथे आहात, अशा प्रकारची भावना ठेवायची.
हं, हं. हो. बरोबर, बरोबर.
आणि दोन्हीची आपण उपासना करायची.
हं, हं.
दोन्ही म्हणजे असं परस्पर विरुद्ध नाही आहे, फक्त एक, हा, फक्त ते एकमेकाशी एकरूप आहेत अशा प्रकारचा भाव ठेवायचा.
उपासना करायची. हां. विरुद्ध नाही. हां, हां. हां. बरोबर. म्हणजे बरं, बरं.
हा.
चालेल.
एकरूपता, कारण ते दोन डिस्टिंक्ट नाही आहेत, वेगळे नाही आहेत, ही भूमिका ठेवणं आवश्यक.
हां, हां, हां. बरोबर आहे. हं, हं. म्हणजे शिव आणि शक्ती दोन्ही स्वामींमध्ये बघता आले पाहिजे आपल्याला.
हा हा, अगदी बरोबर सांगितलं.
हां. है ना?
हा, खूप छान.
हां, हां. चालेल, चालेल. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
आणि तब्येत सांभाळा तुमचे.
हो, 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 हो.
हा, धनंजय.
हो.
हो.
स्वामी स्वामी कृपा. चला आता मी थांबतो इथे. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth Samarth Maharaj
देवदत्त Shri Swami Samarth.
Maharaj की जय.
की जय.